सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय अण्णा. मी सतीश कावडे, संस्थापक अध्यक्ष अण्णाभाऊ साठे क्रांती आंदोलन तथा संयोजक मांगवीर महामोर्चा महाराष्ट्र राज्य. सर्वांना नांदेड जिल्ह्यातील सकल मातंग समाजांना विनम्र आवाहन करण्यात येते की महाराष्ट्रातील आरक्षण लाभ वंचित अशा मातंग आणि तत्सम जातींना अनुसूचित जातीतील आरक्षणाचा लाभ मिळाला पाहिजे, यासाठी गेल्या अनेक कित्येक वर्षापासूनचा संघर्ष आपला चालू आहे. आपल्या संघर्षाचा परिणाम असा झालेला आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जातीचे आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्याचे अधिकार त्या त्या राज्यांना असल्याचा महत्त्वपूर्ण असा ऐतिहासिक निर्वाळा एक ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये दिलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या या ऐतिहासिक निर्णयानुसार महाराष्ट्रामध्ये या निर्णयाची अंमलबजावणी व्हावी आणि अनुसूचित जाती आरक्षणाचं उपवर्गीकरण लागू करावं यासाठी महाराष्ट्रातील सकल मातंग समाज अविरतपणे संघर्ष करत आहे. मित्रांनो, याचाच भाग याचाच भाग म्हणून महाराष्ट्र सरकारचे उदासीन धोरणाच्या अनुषंगाने आणि सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार कुठल्याही प्रकारचे ठोस निर्णय न झाल्यामुळे महाराष्ट्रातील सकल मातंग समाजाच्या वतीनं आझाद मैदान मुंबई येथे दिनांक वीस मोर वीस मे दोन हजार पंचवीस रोजी ऐतिहासिक अशा आझाद मैदान या संघर्षस्थळी मातंग समाजाचा एल्गार महाआंदोलन, जनआक्रोश महाआंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. या जनआक्रोश महाआंदोलनाच्या प्रचारार्थ आणि अनु अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाच्या समर्थनार्थ नांदेड जिल्ह्यातील सकल मातंग समाजाच्या वतीने कुसुम सभागृह नांदेड येथे चार मे रोजी रा सकल मातंग समाजाचे राज्यस्तरीय बैठक मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या महत्त्वपूर्ण अशा नांदेड येथे आयोजित मेळाव्यासाठी ना महाराष्ट्रातील तमाम आजी माजी मंत्री, आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी आणि सकल मातंग समाजाचे सर्व समन्वयक उपस्थित राहून आपल्याशी संवाद साधणार आहेत. तेव्हा मी नांदेड जिल्ह्यातील सकल मातंग समाजांना आवाहन करतो की नांदेड येथे दिनांक चार मे रोजी सकाळी ठीक दहा वाजता आयोजित अशा ऐतिहासिक संकल्प मेळाव्यास, निर्धार मेळाव्यास आपण उपस्थित राहावं, हजारोच्या संख्येने उपस्थित राहावं असं विनम्र आवाहन मी सकल मातंग समाज नांदेड जिल्ह्याच्या वतीनं करीत आहे.